नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आम्ही आता निघालोय स्वामींचं दर्शन करून. आता आम्ही चाललोय तुळजापूरला.
तुळजापूरला जाताना मध्ये सोलापूर लागतं. आम्ही इथं सोलापूरला थांबलोय. आता आम्हाला रस्त्याने चादरीचं दुकान दिसलंय. हे मध्ये जाऊन बघून येऊ चादर कशा आहेत त्या, चांगल्या असल्या तर घेऊ.
बघा, आम्ही आता इथं चादरी पाहतोय. सोलापूरला आलोय. सोलापूरच्या चादरी बाई डिझाईन.
बघा, चादर दिसायला छानच आहे, डिझाईन पण चांगली आहे, कलर पण छान होता, मला आवडली ती मी घेऊन टाकली. आता ह्या बेडशीट आहे, बेडशीट पण चांगल्याच आहे, 300 रुपयाला आहे. 2 पिलो कवर पण आहे त्याच्यामध्ये आणि कलर पण छान होते, घेऊन टाकले मी इथून. बघा, आम्ही शॉपिंग केली. झाली आता आमची शॉपिंग. आम्ही आता इथून निघतो आहे. सोलापूरला एक सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे, खूपच छान आहे. चला आपण आता मंदिराकडे जाऊ. आम्ही आता सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरात पोहोचलो. बघा, इथं पार्किंग आहे आणि इथं समोरच एक मोठी हॉटेल आहे, निवासस्थान, यात्रिक निवासस्थान म्हणून हॉटेल आहे. जर तुम्ही रात्री मुक्कामी आले तर इथं तुम्ही थांबू शकता. आणि इथं हा पाण्याचा तलाव आहे शेजारीच आणि त्या पाण्याच्या तलावामध्ये ना महादेवाचं मंदिर आहे. बघू आपण अगोदर इथं बघून घेऊ काय आहे ते. बघा, हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, पण आम्ही रस्त्याने एका बाजूने चाललो आहे. शेजारीच पाण्याचा तलाव आहे ना, तर छान वाटतं इथून चालायला. आणि सनसेट पण होतंय, खूपच छान वातावरण आहे. वाव, इथून एकदम छान सीन दिसतोय मला. बघा, सनसेट होतोय आणि सुंदर पाणी आहे, एकदम छान वाटतंय, एकदम थंडगार वाटतंय इथं. बघा, तो पक्षी आहे, उडाला तो पक्षी आता. त्याला पण समजलं की मी त्याला दाखवते बोट दाखवून. बघा, सनसेट होतोय, किती सुंदर वाटतंय ना, एकदम छान वातावरण झालंय इथं, एकदम पॉझिटिव्हिटी वाटते, खूपच सुंदर वाटतंय, खूपच छान वातावरण आहे.
बघा, इथं आम्ही शंकराच्या मंदिरात आलोय, सिद्धेश्वर मंदिर. खूपच छान मंदिर आहे. अगोदर पण एकदा येऊन गेलो आम्ही, आता परत दर्शनाला जातोय. चला आपण आता मध्ये जाऊ, दर्शन करू.
आम्हाला आहे ना या पाण्याच्या आजूबाजूला जायला खूपच छान वाटत होतं, तर आम्ही थांबत थांबत जात होतो आणि पाहत होतो सूर्योदय. खूपच छान वाटत होतं आम्हाला.
बोटिंग पण आहे इथं बघा. बोटिंग जर करायची असेल तुम्हाला तर तुम्ही इथं पाण्यामध्ये बोटिंग पण करू शकता. पाणी पण एकदम सुंदर दिसतंय, एकदम साफ आहे, काहीच कचरा नाही आहे किंवा फुलं वगैरे असं काहीच नाही आहे कचरा, एकदम साफ पाणी आहे. चला आपण मंदिराकडे जाऊ आता. आम्ही 4 वर्ष अगोदर पण येऊन गेलो होतो सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तेव्हा मंदिराचा जो रस्ता होता तो खूपच सिंपल होता. आता रस्त्याने पहा हिरवी पट्टी टाकली आहे खाली आणि वरून पण त्यांनी छान कव्हर केलेलं आहे. खूपच छान दिसतंय मंदिर. आम्ही जेव्हा मंदिरामध्ये आलो होतो ना तेव्हा श्रावण महिना होता, खूपच गर्दी होती रस्त्याने. आता खूप शांत शांत आहे, रस्त्याने काहीच गर्दी नाही आहे आणि मंदिराचा परिसर पण खूपच छान आहे. एकदम प्रफुल्लित वाटतंय मंदिराकडे जाताना, असं एकदम छान वाटतंय. दिवसभरचा आमचा जो थकवा होता ना तो मंदिराकडे पाहून निघून गेला. इतकं सुंदर मंदिर आहे ना, खूपच छान वाटलं मला मंदिराकडे येऊन. मंदिराकडे जाताना नाही इथं पाय धुवून मंदिराकडे जायचं. बघा पाय धुण्यासाठी किती छान सुंदर सोय केली इथं. आता पाय धुतले आम्ही, आता मंदिराकडे जातो. मंदिराच्या बाहेरच अशा छोट्या छोट्या पिंड आहेत शंकराच्या. पहिल्यांदा आपण इथं गणपतीचे दर्शन घेऊन घेऊ. आता इथून मध्ये जाऊ. हा प्रवेशद्वार आहे मंदिराचा. मी अगोदर पण यूट्यूबमध्ये सिद्धेश्वर मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे, तिच्यामध्ये मंदिराची पूर्ण स्टोरी सांगितलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन मी तुम्हाला. आणि हो, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स पण करा मला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला किंवा नाही ते मला व्हिडिओमध्ये सांगा प्लीज. बघा इथं शिवयोगी समाधी स्थान आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूपच छान आहे बघा, खूपच मोठा एरिया आहे, एकदम मोकळा आहे मंदिर. हे समोर जे मंदिर दिसतंय ना ते हनुमानजीचं मंदिर आहे आणि बाहेर इथं पहा शंकराची पिंड ठेवली आहे. मंदिराचा परिसर खूपच मोठा आहे बघा, समोरून पण मंदिर खूप छान आहे. मंदिरामध्ये घुसताना समोर एक झुंबर दिसतंय बघा वरती आणि मंदिराची डिझाईन सिल्वर आणि गोल्ड कलरमध्ये खूपच छान केली आहे बघा. खूपच सुंदर शंकराची पिंड आहे ही. समोरून बघा किती छान दिसते पिंड. नंदीचे दोन जे शिंग दिसत आहे ना तिच्यामधून आपण अशी शंकराची पिंड बघू शकतो. खूपच सुंदर दिसतंय बघा.
संध्याकाळचा टाइम आहे आता, तर बघा पंडितजी पूजा करताय. बघा इथून खूपच सुंदर दिसते मूर्ती, एकदम छान वाटत होतं मूर्ती पाहून. मंदिराचा पहा वरती कळस आहे आणि मंदिर पण एकदम मस्त आहे. पूर्ण पाण्याच्या तलावामध्येच हे मंदिर आहे. आता झालंय माझं दर्शन, आता आम्ही निघू. कोणतंही मंदिर आपण बघतो ना तेव्हा असे छोटे छोटे मंदिर असतात, पण हे जे मंदिर आहे ना खूपच मोठं मंदिर आहे. त्याचा जो आजूबाजूचा परिसर आहे ना खूपच मोठा आहे आणि एकदम मोकळं चोकळं मंदिर आहे. खूपच छान वाटलं मला ह्या मंदिरामध्ये येऊन. मंदिराच्या बाहेरच इथे एक बेलाचं झाड आहे, त्याला खूपच सारे बेल लागले. बघा खूपच मोठे मोठे बेल लागले इथं. मंदिरामध्ये ना तुपाचे 1000 दिवे लावताय काका, पण आम्हाला ते दिवे आता पाहायला टाइम नाही आहे. संध्याकाळ होते आणि आम्हाला आता इथून निघायचं आहे तुळजापूरला. बघा सनसेट होतोय, किती सुंदर वातावरण आहे. पाणी पण एकदम सुंदर आहे, एकदम साफ पाणी आहे. माझ्या बहिणीचा इथं फोन आलाय तर मी फोनवर बोलते. इथं मंदिरामध्येच एक शॉप आहे. बघा इथं सगळं देवाचं सामान भेटतोय. देवाची मूर्ती पण आहे, गणपतीची आहे, शंकर भगवानची आहे, देवी माताची पण आहे आणि बुक्स वगैरे पण आहे इथं. शेजारीच इथं लड्डूचं प्रसादाचं दुकान आहे, तिथं तुम्हाला लड्डू, नारळ वगैरे भेटून जाईल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा नाही ते पण कळवा मला. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.